नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मुंड्याच्या आकारावरती व्हिडिओ बनवणार आहोत. काय होतं, मुंड्याला जर आकार व्यवस्थित नाही आला तर पाठीमागे आणि समोर ब्लाऊजमध्ये खूप सारा घोळ पडतो. तर ब्लाऊजवरून माप घेऊन मुंड्याचं माप कसं घ्यायचं ते बघूयात. चार्ट हे अवेलेबल असतात आहेत आपल्याकडे, पण काय प्रश्न असतात की एखाद्याला बरोबर मुंड्याचं माप जे आहे ते ब्लाऊजवरून घ्यायचं असतं, त्यावेळेस मुंड्याचं माप कसं घ्यायचं. कुठलाही ब्लाऊज असू द्या, हा आपला प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, कुठलाही ब्लाऊज असू द्या तुमचा prince cut, boat neck, one tucks, four tucks, कुठलाही ब्लाऊज असू द्या, मुंड्याचं माप सेमच पद्धतीनं घ्यायचं असतं. त्यामुळं तुमच्या ब्लाऊजला पाठीमागे आणि समोर अजिबात घोळ पडणार नाही. तर त्यावेळेस काय करायचं ते बघूयात. तर अगोदर सर्वात आपल्याला उंची घ्यायची आहे, गळा समोरचा गळा घेऊयात आणि मग आपण मुंड्याचं माप टाकूयात. तर बघा, आता आपली ब्लाऊजची उंची जितकी आहे तुमची, आता मी तुम्हाला फक्त मुंडेचं माप दाखवणार आहे. बाकी बाकीचे जे सारी मापे आहे ते तुम्ही तुमच्या साईजनुसार घ्यायचे आहेत किंवा ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायचे आहेत. तर बघा, इथं उंची घेतलेली आहे आपण साडे तेरा इंच, म्हणजे तयार ब्लाऊजची उंची साडेबारा, एक इंच मिक्स केलं साडे तेरा इंच. त्याच्यानंतर आपल्याला आपण फक्त इथं पाठीमागच्या गळ्याचं बघूयात आणि मुंडेचे दोन्ही आकार आपण टाकूयात. आपण तीस साईजचा ब्लाऊजचं बघूयात. आता तीस साईजच्या ब्लाऊजसाठी तुम्ही गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन किंवा अडीच इंच घेऊ शकता. इथं आपण अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर जे आहे ते तीन इंच घ्यायचं आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार आहे, कारण प्रत्येकाला कमी जास्त गळ्याची उंची आवडत असते. नऊ इंच आहे तर साडेनऊ घ्यायचं, म्हणजे अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा, हे असं चौकोनी बॉक्स तयार करायचं. तुम्हाला पाठीमागच्या गळ्याला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता. त्यामुळे इथं मी आता चौकोनीच ठेवत आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला मुंडेचं माप घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण शोल्डर टाकलेला आहे तिथं खाली आपण शोल्डर मुंडेचं माप घेत असतो. तर ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं ते बघूयात. खूप सोपं आहे आणि प्रत्येकाला सहज जमेल आणि चार्टमध्ये एवढंच माप निघेल जितका आपला आपला तीस साईजचा ब्लाऊज आहे. तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपलं साईजनुसार माप असतं ते पावणे सहा इंच असतं, साडेपाच पावणे सहा येतं. तर त्यानुसार तुम्ही घ्यायचं आहे. तर बघा, आपला ब्लाऊज आपण असा ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज व्यवस्थित असा ठेवल्याच्या नंतर बाही जी आहे ती थोडीशी वरच्या साईडला ओढून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि ही काखेमध्ये आपला ही बाही जोड आहे, तर बाही जोड जे आहे आपलं आणि साईड फिटिंग तिथून आपल्याला असं बरोबर मार्क करायचं आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, इथं त्या खडूंनी म्हणजे मार्किंग दिसत नव्हतं, मॅचिंग खडू होता म्हणून दुसरं घेऊन मार्क, हे बघा असं मार्क करायचं आहे. काही नाही करायचं, फक्त हे सरळ असं जे आपलं काखेमधला जोड आहे तिथून आपल्याला सरळ असं मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज आपल्याला सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि जितकं अंतर येईल ते बघायचं आहे, किती येतं अंतर हे आपलं बघा.
बरोबर आपलं अंतर जे आहे ते सव्वा पाच इंच येत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. तर बघा इथं आपलं जे अंतर आहे ते बरोबर आपलं सव्वा पाच इंच अंतर आलेलं आहे आपलं. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. तुमचा ब्लाऊज कुठल्याही साईजचा असू द्या, अठ्ठावीस ते पन्नास साईजपर्यंत ब्लाऊज असू द्या, जेवढं मुंड्याचं माप येईल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. मुंड्याचं माप क्रॉसमध्ये घेतलं तर चुकतं, ते चुकू नये त्यासाठी आपण ही ट्रिक करायची आहे. म्हणजे सरळ रेष करून घ्यायचं आणि मुंड्याचं माप घ्यायचं, म्हणजे आपल्याला बिघडणार नाही, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्ही एक वेळेस असं नक्की ट्राय करा. असं माप घ्यायचं आणि हे करायचं आहे. तर आकार कसे द्यायचे तेही बघूयात आता. तर बघा आपल्याला पावणे सहा इंच घ्यायचं आहे. प्रत्येक साईजच्या ब्लाऊजमध्ये जेवढं येईल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. पावणे सहा इंचावरती मार्क करायचं. इथं शोल्डर किती आहे आपलं तीन, तर इथंही बघूयात आपण तीन आहे का, आणि मगच मार्किंग करायचं का, तर कमी जास्त इथलं पण अंतर झालं तर आपला ब्लाऊज बिघडू शकतो, म्हणून डबल माप टाकून घ्यायचं आहे. आणि पट्टीचा वापर करायचा सरळ रेष येण्यासाठी. हे झालेलं आहे. तर आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तीस साईजचा ब्लाऊज आहे मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर हे बघा आपलं जे आहे ते साडेसात इंच छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन दीड इंच. नेहमी प्रत्येक ब्लाऊजमध्ये असंच माप घ्यायचं. अगोदर छातीचा भाग टाकायचा, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं आणि हे दोन असे शिलाई मार्जिनचा बॉक्स तयार करायचा. म्हणजे पहिला आकार आपण मुंड्याचा समोरचा जो आहे तो शिलाई छातीचा चौथा भाग आहे जिथपर्यंत तिथपर्यंतच देतो आणि दुसरा जो भा आकार आहे तो आपण फिटिंगपर्यंत देत असतो, म्हणून हे माप टाकून घेणं महत्त्वाचं आहे. आणि मुंड्याचे आकार कसे द्यायचे, बरोबर अगोदर आपल्याला एक इंचावरती मार्क करायचा आहे. मध्यभागी एक इंचावरती मार्क हे आहे तर समोरचा मुंडा, आणि दीड इंचावरती एक मार्क करायचा आहे. दीड इंचावरती म्हणजे पाठीमागचा मुंडा. हे दोन पॉईंट झालेले आहेत. तर आकार कसे द्यायचे, पहिल्यांदा आपण दीड इंचाच्या मुंड्याला आकार द्यावा. दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढताना काय करायचं आहे आपल्याला बरोबर डबल फोल्ड टेप करायचा आहे असा, आणि हे असं माप मध्य काढायचं आहे. आणि आपल्याला ह्या मध्यापासून इथपर्यंत गोल आकार व्यवस्थित असा द्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित आकार कसा द्यायचा, तर वरतून आपल्याला असं आपल्याला मार्किंग करत म्हणजे गोल आकार येण्यासाठी वरतून यायचं आहे आणि वरतून आल्याच्या नंतर आपल्याला हे असं आकार देऊन घ्यायचा आहे.
हा झालेला आहे आपला दीड इंचाचा बाहेरचा मुंडा म्हणजे पाठीमागचा मुंडा. समोरच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला काय करायचं आहे बघा, पाव इंच बाहेर यायचं आहे आपल्याला. इथून आकार द्यायला सुरुवात करायची आहे आपल्याला. हे दीड इंच छातीचा चौथा भाग आहे तिथून, कारण इथून आपण असं मार रेषेवरती यायचं आणि आपल्याला असं आणि असं बाहेर असं आपल्याला पाव इंच असं येऊन गोल आकार द्यायचा आहे. किंचित बाहेर जायचं आहे का तर आपल्याला घोळ पडू नये आपल्या ब्लाऊजमध्ये समोरच्या बाजूला, म्हणून आपण हे असा आकार द्यायचा आहे. प्रत्येक वेळेस तुम्ही असाच आकार द्या, तुमचा ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येईल आणि मुंड्यातले जे घोळ आहे ते अजिबात येणार नाहीत. फक्त एवढ्या ह्याच्यामध्ये जे मार्किंग आहे तिथून वरती थोडंसं गोल आकारमध्ये वरती जायचं आहे. बघा आपण इथूनही असं देऊ शकतो पण आकार गोल येणार नाही आपला, म्हणून आपण एवढंसं अंतर जे आहे ते पाव इंच बाहेर जाऊन परत असं इथं मिक्स झालेलं आहोत, म्हणजे गोल आकार येईल आणि समोर ब्लाऊज ओढणार नाही, चुनाही पडणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं हे जे आहे ते मुंड्याचं माप आहे. हा मुंडा आहे तो आपला दीड इंचाचा आहे आणि हा जो आहे तो एक इंचाचा आहे आणि या दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे ते बरोबर आपलं अर्धा इंच आलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं तुम्ही मुंड्याला आकार द्या आणि म्हणजे तुमचा मुंडा जो आहे तो परफेक्ट येईल. त्याच्याबरोबर पाठीत भाग उचलू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे, टक्स जो आहे तो नेहमी हा जो आपला अंतर आहे पाठीच्या पाठीमधलं हे अंतर किती आहे, सव्वा चार आहे, तर तुम्ही सव्वा तीन इंचावरती टक्स घालायचा आणि टक्स जो आहे तो शोल्डरचा बरोबर मध्य काढून तुम्हाला टक्स घालायचा आहे. आणि इकडल्या साईडला आपल्याला एक इंच घ्यायचं, अर्धा इंच घ्यायचं, इकडल्या साईडला अर्धा इंच, म्हणजे पूर्ण जो टक्स आहे तो आपल्याला एक इंचाचा घातला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही ब्लाऊजला मुंड्याला आकार द्या आणि टक्स घाला, म्हणजे तुमचा ब्लाऊजमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम आहे ते चुटकीसरशी व्यवस्थित होतील. अशा पद्धतीने तुम्ही एकदा मुंड्याला आकार देऊन बघा आणि मला नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.